डिमेन्शिया झालेल्या पेशंटसोबत त्यांची काळजी घेतोय, त्यास अशा कुठल्या गोष्टी डेफिनेटली करायला पाहिजे त्यांच्यासोबत, म्हणजे डूज आणि डोंट्स काय?
त्याचं ब्रॉड ऑब्जेक्टिव्ह मला असं वाटतं की डिग्निटी आणि सेफ्टी ठेवावं, की मोठं ऑब्जेक्टिव्ह आहे, कारण ही लोकं आत्ताही आजारी आहेत, बाकी त्यांनी आयुष्य सगळं चांगलंच काढलं आहे, काम करून काढलं आहे.
बरोबर.
तर त्यांची सेफ्टी आणि त्यांची डिग्निटी या दोन गोष्टी जर का महत्त्वाच्या ठेवल्या तर मग त्यांच्याशी कायम पॉझिटिव्ह संवाद साधावा. त्याच्यामध्ये निगे नाही असे शब्द नाही वापरू, आर्ग्युमेंट्स करू नये, त्यांना लॉजिक सांगायला जाऊ नये की तर्क सांगायला अजिबात जाऊ नये, असं झालं तर मग असं होईल ना, तसं होईल ना, अच्छा असं करायचं का, बघू करूया. इतकं ते सोपं संवाद, ज्याला अतिशय सोपा संवाद करावा, कारण त्यांना फार कळत नाही किंवा खूप पुढच्या स्टेजमधल्या लोकांना तर खरंच कळत नाही. मग हाताला पकडून त्यांना एखादं फूल दाखवणं, एखादं बाहेर राऊंड मारून येणं, हे करता येतं आपल्याला. पण मला कुठेतरी असं वाटतं की तुमची बॉडी लँग्वेज, तुमचा स्पर्श हा कळतो त्यांना, कारण पाची इंद्रिय शाबूत आहेत ना अजून, त्यामुळे स्पर्श कळतो.
हम्म.
मग तो रागाने धरलाय हात का प्रेमाने धरलाय हात हे त्यांना कळतं. तर स्पर्शाची भाषा पण योग्य पद्धतीने वापरावी असं मला वाटतं. हात ठेवावा खांद्यावर, कधीतरी हातात हात घ्यावा. पण हे आपल्याकडे होत नाही, कारण आपणच लोक म्हणजे घरातली लोक कामानी व्यापानी इतके विथविथलेले असतात खरं तर, की त्यांच्यासाठी त्यांना वेगळा वेळ काढणं हे खरंच खूप अवघड जातं.
हो.
पण बघितल्याशिवाय पर्याय पण नाही आहे ना, म्हणजे घरातलीच व्यक्ती आहे तर आपण आणखी मला कधी कधी असं वाटतं की रागावून बघणं, चिडचिडून बघणं याच्यापेक्षा प्रेमाने बघणं, कम्पॅशनेटली बघणं, यातनं शेवट जेव्हा होतो ना तेव्हा ते जे समाधान आहे ना शेवटचं, ते अमेझिंग आहे, अमेझिंग आहे की मला best of the best thing मी माझ्या आईवडिलांना, सासू सासऱ्याला, जे कोणी म्हातारा असेल त्यांना दिल्यात.
हो.